मुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मध्ये खऱ्या अर्थानं जनतेची सेवा करण्याचा संकल्प आहे. असे कार्यकर्ते या ठिकाणी उमेदवार म्हणून जाहीर या ठिकाणी झालेले आहेत आणि 35च्या 35ही दादा या ठिकाणी आपण
35 आपले नगरसेवक पदासाठी उभे असलेले त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आज दादा या ठिकाणी आलेले आहेत. जास्त मी आज या ठिकाणी बोलणार नाही. आपण सर्व सत्तेमध्ये आहोत.
मंत्री त्यांनी पद सांभाळलेल्या अनेक वेळा 6 ते 7 वेळेस. आता उप उप हा शब्द तुम्हाला आम्हाला सहन होत नाही. आता कुठेतरी मुख्य पाहिजे आणि हा Maharashtra सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. या Maharashtra त आमचा शेतकरी राजा असेल, कष्टकरी राजा असेल. अजित दादा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ.
खामगाव परिसरातील जमलेले माझे बांधव, आता इथं जिल्ह्याचे अध्यक्ष नाझीर काझी साहेब, Maharashtra चे अल्पसंख्याक समाजाचे अध्यक्ष नाझीर काझी साहेब, माजी आमदार माझे सहकारी दिलीप सानंदाजी, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार चेतनाताई शर्मा, त्यांच्याबरोबर उभे केलेले सर्व 35च्या 35 आमचे राष्ट्रवादी घड्याळाचे अधिकृत उमेदवार, तसंच आमदार अमोल मिटकरी, आमदार संजय खोडके, उपस्थित सर्व माझे बुलढाणा, खामगाव आणि पंचक्रोशीतील अकोला परिसरातील जमलेले बांधव, सगळे आमचे उमेदवार, प्रतिष्ठित नागरिक, कार्यकर्ते राष्ट्रवादीचे बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, मी आज अकोला, अकोट आणि त्याच्यानंतर आपल्या इथनं जाता जाता आपल्या सगळ्यांचे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढं नतमस्तक होण्याच्या करता, त्यांना अभिवादन करण्याच्या करता, राष्ट्रमाता जिजाऊंना अभिवादन करण्याच्या करता जाता जाता मला इथं आपण सगळ्यांनी थांबवलं, आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत पण करतो, आपल्याला धन्यवाद देखील देतो. मित्रांनो, नेहमी लोकसभेचे विधानसभेच्या या निवडणुका देशाकडे आणि राज्याकडे बघून होतात. जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निवडणुका त्या जिल्ह्याचा ग्रामीण भाग डोळ्यासमोर ठेवून होतात. परंतु महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा, नगरपंचायत्या हे त्या त्या भागातले जे काही गावचे प्रश्न असतात, शहरातले प्रश्न असतात, ते सोडवण्याच्या निमित्ताने होत असतात. आज Maharashtra त 288 ठिकाणी या सगळ्या निवडणुका चालू आहेत. शुक्रवारी याच्याबद्दलचा सुप्रीम कोर्टाच्या निकालाची पण बहुतेक जण वाट बघतायत. त्याच्यानंतर जिल्हा परिषद, तालुका पंचायत आणि महानगरपालिकेच्या पण निवडणुका होणार आहेत. पण जाताना इथून मी ज्यावेळेस जात होतो त्यावेळेस दिलीपरावांनी सांगितलं सानंदांनी की दादा इथं थांबा, त्याकरता मी त्यांच्या विनंतीला मान देऊन इथं थांबलेलो आहे आणि इथं महाराजांच्या पुढे नतमस्तक झालेलो आहे. आज खरं तर अतिशय महत्वाचा दिवस आहे. आज संविधान दिन आहे. घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी तुम्हाला, मला, माझ्या, आपल्या सर्वांच्या 140 कोटी जनतेला एक अशा प्रकारचं जगातलं सर्वोत्कृष्ट असं संविधान दिलं की त्या संविधानामुळं आज आपण सगळेजण अतिशय लोकशाही मार्गाने देशामध्ये काम करतोय. सर्व जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने राहत आहेत, जातीय सलोखा ठेवण्याचा प्रयत्न करतायत आणि हीच भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. मी Maharashtra मध्ये फिरत असताना नेहमी सांगत असतो, बाबांनो, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललोय. आम्ही भेदभाव करणारी माणसं नाहीये, आम्ही समाजामध्ये एकोपा निर्माण करणारे आहोत. आणि त्याच्यातून खामगावच्या परिसरामध्ये मागं विधिमंडळात आमच्याबरोबर दिलीपरावांनी काम केलेलं आहे. त्यांच्या कामाची पद्धत मला माहिती आहे. विलासरावांच्या, देशमुख साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात त्यांनी अनेक समाज उपयोगी कामं या परिसराचा सर्वांगीण विकास होण्याच्या करता केलेली आहे. आता बोलत असताना त्यांनी काही अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत. आज आपल्या भागामध्ये जवळपास 17 प्रभागामध्ये 35 उमेदवार, काही अनुभवी, काही नवे, पहिल्याच वेळेस उभे राहत आहेत असे, आणि आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार आमची लाडकी बहीण चेतनाताई शर्मा यांना आम्ही उभं केलेलं आहे. आम्ही नेहमीच महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याच्या करता प्रयत्नशील असतो. लाडकी बहीण योजना देखील मधल्या काळामध्ये आपण आणलेली आहे. अलीकडच्या काळामध्ये माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्या शेतकऱ्याला पुन्हा उभं करण्याच्या करता 44,000 कोटीचं पॅकेज आम्ही दिलेलं आहे. पहिलं 33,000 आणि नंतर 11,000चं. कापसाचे प्रश्न आहेत. 5 क्विंटल कापूस एका शेतकऱ्याच्याकडनं एकरी घेत आहेत, ते आपल्याला वाढून पाहिजे. आपल्या इथं जिनिंग प्रेसिंग असेल, कापसाच्या जे काही सरकी असेल त्याच्यातनं पेंट काढायचं काम असेल, सरकी पेंट मधनं तेल काढण्याचं काम असेल, या सगळ्या गोष्टी करण्याच्या करता आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. आपलं शहर चांगलं ठेवलं पाहिजे, स्वच्छ ठेवलं पाहिजे. आपल्या इथं मुस्लिम समाज आहे, मराठा समाज आहे, मागासवर्गीय समाज आहे, हिंदी भाषिक आहे, सगळे अनेक जाती धर्माचे लोक आहेत. पण एक चांगल्या पद्धतीनं आपण इथं राहता. आपल्या भागातले प्रश्न सोडवण्याच्या करता, तुम्हाला विकासाला निश्चितपणे मदत करण्याच्या करता मी इथं थांबलेलो आहे. मी तुम्हाला विश्वास देतो, तुमचे पालकमंत्री मकरंद आबा पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, मी त्यांनाही काही आपल्याला मदत करण्याच्या दृष्टिकोनातून, सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या बाबतीमध्ये सरकारमध्ये पाठपुरावा करण्याच्या करता इथले प्रश्न माझ्यापर्यंत दिलीपरावांनी, आमच्या भगिनी चेतनाताईंनी, त्यांच्या सगळ्या 35 नगरसेवकांनी त्यांचे प्रश्न तिथं पोहोचवण्याच्या करता एक दुवा म्हणून आमचे मकरंदआबा पाटील आणि आपले दिलीपराव सावंत हे काम करतील, त्याबद्दल आपण तीळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. मी शब्दाचा पक्का आहे. मी विकासाचा कामाला निश्चितपणे सहकार्य करणार आहे, कार्यकर्ता आहे. विकास होताना सर्वांगीण विकास झाला पाहिजे, त्याच्यामध्ये दुजेभाव होता कामा नये. हीच माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका आहे, हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. या परिसरातला माझा शिवाजीनगरचा भाग असेल, सती फैलचा भाग असेल, बाळापूर फैलचा भाग असेल, चांदमारी फैलचा भाग असेल किंवा आणखी वेगवेगळा भाग असेल, त्या भागामधले देखील काही प्रश्न आहेत. त्या प्रश्नाच्या संदर्भात आता मला निवेदन दिलेलं आहे. आता आचारसंहिता असल्यामुळे मला काही बाबतीमध्ये बोलण्याला मर्यादा आहे, पण एकंदरीत या खामगावचा, या शहराचा उत्तम प्रकारे कायापालट व्हावा, उत्तम प्रकारे विकास व्हावा, जो आम्ही बारामतीमध्ये करून दाखवलाय, जो आम्ही पिंपरी चिंचवडला करून दाखवलाय, जो Maharashtra च्या इतर भागामध्ये करून दाखवलाय, त्याच्या संदर्भामध्ये आपण पण सगळ्यांनी मला साथ द्या. राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या चित्रावर उद्याच्या 2 तारखेला आपण बटन दाबण्याचं काम करा. मला विश्वास आहे की आमच्या भगिनी चेतनाताई तुम्ही टाकलेल्या विश्वासाला पात्र राहून अतिशय चांगल्या प्रकारचं काम या खामगाव परिसरामध्ये करतील, या शहरामध्ये करतील आणि त्यांना आमच्या लाडक्या बहिणी, आमचे बांधव, आमचे तरुण सहकारी 35च्या 35 उत्तम प्रकारचे साथ देतील, अशा प्रकारची खात्री मी आज युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं आपल्या सगळ्यांच्या समोर करतो आणि त्या पद्धतीनं आपण आम्हाला मदत करा अशा प्रकारची विनंती करतो. तुम्हाला पुन्हा मी सांगतो, विकास कामाच्या बाबतीमध्ये आम्ही केंद्राच्या राज्याच्या योजना आपल्या शहरामध्ये आणण्याच्या करता कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra, जय भीम, खुदा हाफिज.